मिल परिसरातील तुळसाबाईच्या मळ्यासह इतर गरीब वस्त्यांना तात्काळ सातबाऱ्यासह सिटी सर्वे उतारा व पंतप्रधान आवास योजनेचे अनुदान मंजूर करा या मागणीकरिता परिसरातील नागरिकांनी आंदोलन केले आहे. सदरच्या मागण्या तात्काळ मंजूर न झाल्यास लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा देखील नागरिकांनी प्रशासनाला दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तुळसाबाईच्या मळ्यासह इतर गरीब वस्त्यांना सातबाऱ्यासह सिटी सर्वेचा उतारा लागू करण्यासह इतर मागण्यांकरिता वारंवार प्रशासनाला निवेदन, आंदोलन, आत्मदहन करूनही मागण्या मान्य न झाल्याने परिसरातील नागरिकांनी आंदोलन करत लोकसभा निवडणुकीत घरावर काळे झेंडे लावून मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल असा इशारा नागरिकांनी प्रशासनाला दिला आहे. मतदानावर बहिष्कारच्या इशाऱ्यानंतर प्रशासनाच्या भूमिकेकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. या प्रसंगी विनोद जगताप, सुनील ठाकूर, विशाल केदार, योगेश चौधरी, भटू कोळी, गणेश खंडाळे, देवीदास ठाकूर, मनोज मोरे, अनिल मुसकुडे, चेतन पवार, हरी मोरे, सीताराम काळे, पुरुषोत्तम पद्म, अशोक मोरे, शैलेश हुंडेकर, प्रशांत गवळी, गणेश कोळेकर, वाल्मिक मोरे, सुनीता आभाळे, यमुना मोरे, वंदना भिवसने, मीना देवरे, जवराबाई खांडेकर, प्रमिला मराठे, कलाबाई चव्हाण, अनिताबाई पवार, ममताबाई मरसाळे यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते.
तुळसाबाईचा मळा सिटी सर्वे सातबारा संदर्भात मिल परिसरातील 12 ते 15 वस्त्या, अशा प्रत्येक वस्तीतून 1000 ते 1200 लोकांचं प्रत्येक वस्त्या आहेत आणि टोटली एक 8 ते 9 हजार लोक हे प्रत्येक वस्त्यात आता मिटिंगा सुरू झालेल्या आहे. आणि प्रत्येक वस्त्यात एकच मागणी आहे. गेल्या वर्षभरापासून सातत्याने जिल्हाधिकारी साहेबांना 8 ते 10 वेळेस भेटलो आणि सिटी सर्वे सातबाऱ्याच्या मागणीनुसार महापालिकेने ठरावसुद्धा मंजूर केलेला आहे, शासनाकडे पाठवलेला आहे, शासनाने मंजुरी दिलेली आहे. अशाच वस्त्यांना काही 20 ते 25 वस्त्यांना ज्यांना फक्त सातबारे असून त्यांना त्यांनी सिटी सर्वे लावून दिले. तशाच पद्धतीने तुळसाबाईचा मळ्याला सातबारा असून त्याला सिटी सर्वे लावण्यास का टाळाटाळ केल्या जाते आणि इतर वस्त्यांना सातबारा देण्यास का टाळाटाळ केल्या जाते? इतर वस्त्यांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ देण्यास का टाळाटाळ केल्या जाते? सिटी सर्वेचे उतारे देण्यास का टाळाटाळ केल्या जाते? या टाळाटाळ केल्यामुळेच आज रोजी आम्ही येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला बहिष्कार घातलेला आहे. जवळजवळ 5 ते 7 हजार लोकांनी बहिष्कार घालून या निवडणुकीला याच्यापुढेही जर शासनाने आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर येणारी विधानसभा असो की वार्डाची निवडणूक असो, या सगळ्या निवडणुकीवर बहिष्कार घातला जाईल. जिल्हाधिकाऱ्यांनी वेळोवेळी भेटून बी टाळाटाळ करत असेल तर याला सर्वस्व जबाबदार हे जिल्हाधिकारी राहतील.